एक नंबर घाट सुरू होतोय. एवढा भला मोठा साप होता, तुटायची शक्यता आहे. भारग्याची भाजी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मित्रांनो, मुंबईतून गावी आलोय, चार दिवस कामाला गेलो, आज घरी आहे. एवढा भयानक पाऊस आहे, रात्री एवढा घाबरलो होतो मी, एवढा भयानक वारा आणि त्यात विजा चमकत होत्या आणि एवढ्या भयानक विजा चमकत होत्या. आणि रात्रीच्या त्या खिडक्या आहेत दोन साईडून आतल्या रूमला तिकडे, आणि जसं चमकायचं तर मग लगेच गडगडणार माहिती, मग एकदम जोरात चमकले की एकदम भीती वाटायची, एकदम ती भीती वाटायची काय सांगायलाच नको. कारण का ना हा जो एरिया आहे ना इथला वाडीतला, म्हणजे आमच्या वाडीच्या इकडचं एवढं माहिती नाही, पण हा जो इथला एरिया आहे तो एवढा भयानक आहे. इकडे ज्या विजा चमकतात, इकडे जेवढा घडघडा, इथे तुम्ही याल ना ह्या जागेच्या इकडे फुल घाबरून जाल. रात्री तुम्हाला जर आज परत तसं झालं तर तुम्हाला दाखवेन. कालपासून भयानक पाऊस पडतोय, चिपळूणात तर दोन दिवस झाले भयानक पाऊस. आज रात्रीपासून, रात्री बारा वाजल्यापासून जो पाऊस चालू आहे तो आत्ता पण चालूच आहे. बघताय असा सगळा चाललाय. आणि आता मी पण नाही केलं, ब्लॉगला सुरू केलाय रॅन्डम ब्लॉग आपल्या गावाकडचा. जरा विहिरीकडे जाऊन बघतो, कारण का रात्री खूप मोठा वारा सुटलेला आणि काय परिस्थिती आहे काय नाही ते आता माहिती नाही. तिथे एक झाड आहे विहिरीच्या बाजूला छोटंसं, ते एक पडलं होतं तेव्हा पाईप पण वगैरे फुटलं होतं, ते रिपेअर मी केलेलं आल्या आल्या तिकडून मुंबईतून. तर आत्ता पण बघायला जायला लागेल काय झालंय का काय, कारण का वारा तर खूप होता. तर आता ते बघायचं. हे बघा, हे पडलं परवा आणि हा पाईप फुटला, तो मी केला रिपेअर, पण आता ह्याची भीती आहे, हा पण तुटायची शक्यता आहे. तिथे एक फांदी तुटली आहे, बघताय ती बघा ती ती पण भीती आहे त्याचीच की तो तुटला तर परत इकडेच पडेल केबिनवर वगैरे. असा सगळा विषय होता, तो मी परवा हँडल केला आणि आता ओके आहे सगळं. पाणी सोडतो आणि घरी जातो. इकडे पाण्याच्या ठिकाणी जास्त आता मच्छर सुरू होतात. छोटी पॅन्ट घालून जंगलात जायलाच नको, गेलं की मस्तपैकी असे मच्छर चावतात ना की बोलायचं काम नाही. मित्रांनो एक सांगतो, परवा ना मी इथे प्रमोद काकांच्या जमिनीतून खाली विहिरीकडे जात होतो आणि नेमकं इथे एवढा भला मोठा, नॉर्मली इथे इथे ह्या दगडांच्या इथे ही काठी आहे ना पुढची, त्यापेक्षा डबल एवढा भला मोठा साप होता ना, बेकार. मी बघितला ना, लय भारी वाटलं मला. कधी एवढं घाबरलो नव्हतो मी, एवढा मोठा साप होता तो. पावसाळ्यात ते काय करत असते प्रश्न पडतो मला. मी आता आंब्याच्या झाडावर चढतोय. पहिले आंबे होते ते काढले होते थोडे नॉर्मल, आता तीन आंबे राहिले ते मी काढायला चढतोय. झाड ओलं आहे, बघूया. मी मधमाशाचं पोळ आहे ना, नक्की ना?
गेलं ते. हो.
तर मला चावते. कुठं आहे नक्की काय?
बघ इकडनं दिसते, दाखवते. ते बघ पिवळं पिवळं, हे बघ, हे बघ मध्ये.
अरे हा रे, ते काढू काय? हे बघा मित्रांनो, बघा हे बघा, हे दिसतंय मधी मधमाशांचं पोळं होतं ते आता मधमाशा पावसामुळे त्या उठून गेल्यात. ते पण बघूया आता काढायचा प्रयत्न.
दिसतोय का कॅमेऱ्यात?
इथे इथे टाक,
दिसतोय का? नीट कॅमेऱ्यात बघ. पुढे टाकू.
ह्याच्यात टाक.
आपटला.
हम्म.
हे मम्मी मधमाशा आहेत.
हाय,
प्लीज प्लीज चावू दे नको.
किती आहेत तिथे आंबे?
ए मम्मी.
चल ये उतर चौकाश.
अशा प्रकारे हे तीन आंबे काढून झाले आहेत. माझ्या तोंडाजवळच होतं ते मधमाशाचं पोळ, पण नशिबाने देवाच्या कृपेने मला चावल्या नाही. वर मधमाशा आहेत छोट्या, म्हणजे सात आठ मधमाशा तरी असतील आहेत तिथे. तुम्हाला दाखवलं असतं फोन जर वर नेला असता तर. आंबे उचला मम्मी, अशी शूट करता. तर आता हे दुसरं काम, गाडी भिजते पावसामुळे, तर आता हे कापड बांधून टाकतो पुढे. ते बांधतो कटपट करताना अशी मम्मी. चला तर कापड बांधूया. स्किल म्हणतात मित्रांनो, स्किल स्किल शिवाय काहीच नाही. मित्रांनो आत्ता जी मी तुम्हाला गोष्ट दाखवणार आहे ती आहे पावसाळी भाजी, पौष्टिक आणि दुर्मिळ अशी, ती आहे भारग्याची भाजी. तर आजची रेसिपी आहे, तर मी तुम्हाला दाखवतो. चला तर आजची रेसिपी म्हणजे आजची भाजी जी की आहे भारग्याची भाजी. बघताय मस्तपैकी. आता तिची प्रक्रिया पहिली केलेली आहे म्हणून अशी दिसते ती, एकदम साफ केली जाते, नंतर ती थोडी धुवायला लागते, कट करून नंतर ती ती अशी जरा शिजवून, हा शिजवून पाणी गाळून पिळून घ्यायची.
शिजवून शिजवून पाहिजे
मग तिचा जो कडूपणा असतो तो जरा कमी होतो. आता हे तयार आहे, तर आता बनवून.
सगळं टाकायचं. टाकल्यानंतर मग.
तर मित्रांनो दुपारी मी बारा वाजता नंतर सगळी कामं आवरल्यानंतर थोडा झोपलो आणि ते भाजी वगैरे तयार करून नंतर दुपारी पप्पा वगैरे आले आणि जेवलो वगैरे, नंतर परत झोपलो आणि आता डायरेक्ट उठलोय, तो चाललोय डायरेक्ट मामाकडे मम्मीला घेऊन. बघताय एकदम सगळं सामान वगैरे घेतलंय आतमध्ये, फणस बिणस सगळं सगळं जे आहे ते मम्मीने घेतलंय ते. मामाकडे चाललोय आता, आजोबा वगैरे आहेत बघायला त्यांना. आपल्यासोबत एक आहे अजून निधी. तर चला तर जाऊया. मस्तपैकी असं वातावरण पावसाचं, एकदम मस्त असा पाऊस पडत होता आता. आणि आता घाट सुरू होतो रामपूरचा. चला तर आता आता आलोय नर्सरी, समर्थ नर्सरी मार्गताम्हाण्यातली अशी एक नर्सरी आहे. आपले युवराज शेठ एका ब्लॉग मध्ये होते पालशेतच्या, ते आता इथे आहेत आपल्यासोबत. छान वाटतं इकडे आलोय ते. अशी सगळ्या प्रकारची झाडं आहेत, ते खाली पण आहेत आणि आतमध्ये पण आहेत. छान वाटतंय मित्रांनो, बघताय नर्सरी. अशी माहिती देताना युवराज. सोनचाफा, जास्वंद, हे वेगळे जास्वंद आहे काहीतरी. मॅलोस्टोम म्हणजे ते ते कढीपत्ता पण देता.
हे बघ, हे फुल असतं. हे बघ या. हो,
हे काय, हे पण शोची झाड आहेत ना, ही खूप मोठे होतात.
ही पेन्सिल पाहिजे आहे.
पेन्सिल पाईन केवढी मोठे होते ते ते मयूरपंखी, सायप्रस.
उंच जाते.
सगळ्याचे नाव सांगतो तुला.
चल आंबे सांग सांग बघू चल. हा आंबा हा माहिती आहे सगळ्यांना.
हा फणस आहे. हा आपला कलम आहे अडीचशेवाला.
हा कलम आहे अडीचशे वाला कलम.
हा रत्ना आहे दीडशेवाला.
रत्ना दीडशे वाला.
हा राजापुरी आहे.
राजापुरी.
हा मल्लिका आहे. राजापुरी दीडशे आहे.
राजापुरीची किंमत सांग. दीडशे.
दोन वाले सगळे दीडशे आहेत.
हा दोनशे.
हा हा दोनशे आहे. हा व्हरायटी आहे, पुण्यावरनं मागवलंय.
व्हरायटी पुण्यावरून.
हा आपला हापूस आहे.
हापूस समजतं कसं काय रे तुला हापूस आहे वगैरे?
ते माहिती आहे मला. ही ही सोनपरी आहे.
कसं? सोनपरी, वनराज, पायरी, लांब होतो तो.
तो वनराज आहे. हा पायरी आहे. तिकडे पाठी हम्म दोन तीन केसर आहेत.
केसर.
लांबडा होतो तो तोतापुरी आहे, तो खाली आहे. खाली आम्रपाली आहे, तोतापुरी आहे, बारमाही आहे, अजून सिंधू आहे, मल्लिका.
हा हाय ग बाई.
मल्लिका दाखवला ना?
अरे काय द्यायचे आपल्या गावांची नावं घेतोस की काय?
अच्छा बघ तुला पाहिजे
ते जास्त सगळ्यात महाग महागडं झाड कुठलं आहे रे? किंवा
ते साडेपाचशे रुपयाला ते आपला चाफा आहे गुलाबी.
<laughs> ते एवढं एवढं होतं ते.
मग
मित्रांनो हे बघा, हे एवढूस झाड आहे ना हे, ते बघा हे असं होतं एकदम भारी असं होईल. मम्मी घे घे. रामफळ, लिंबू, बेल, कडुलिंब, केळी, सोनचाफा,
ते मी हा आम्रपाली आहे. ही लाईन अशी.
आम्रपाली,
हा इकडं असा आपला साधा कलम आहे. ही शंभर वाली सुपारी आहे.
सुपारी, शंभरवाली सुपारी, हे जी फटाफट वाढवते.
ही वाढ फटाफट होते हिची. हे आपला हे आहे हनुमान फळ, सीताफळासारखंच येतं.
हनुमान फळ, हम्म.
आवळा आहे.
आवळा, कर्दळ म्हणजे असंच शोच आहे, फुल येतं.
कर्दळ असं हा सो फुल येतं. हा जाम आहे. हा पेरू आहे. हा आपला अरेका पाम आहे.
अरे का मामा,
ही पन्नास वाली सुपारी.
पन्नासवाली सुपारी. ये ये हे शोच आहे, शोच.
हम्म. ही आपली तमालपत्र.
हा माहिती आहे, क- तमालपत्र
हम्म. याचा वास घे,
येतो.
वास तर घे.
एक नंबर, एक नंबर वास. जवळून आला, लांबून नाही आला.
ही आपली
तगर, नारळी, बारमाही, बारामाही, बारामाही उगवतो.
हा बारमाही आहे. बारा महिने. हा सिंधू आहे.
सिंधू. बारमाहीची प्राइस काय रे?
बारा महिने दोनशे. हा तोतापुरी.
दोनशे.
हा तोतापुरी.
स्वतःपुरी.
हा मिनत आहे.
मिनी तगर फुलं येतात ना ती छोटी.
हम्म.
मेलस्सोमा मागाशी बघितलेला तो मेलस्सोमा.
हा बघ बस फणस आहे.
शंभरवाला फणस, बिना चिकाचा.
हा म्हणजे बिना चिकाचा आहे. हम्म.
कापाय की बारकाय?
सगळे कापे आहेत.
सगळे कापे.
तिकडे गुलाबी आहे, ऑरेंज आहे.
हा
परत हा हैदराबादी आहे.
हैदराबादी, लांब करा.
लांब गारा आहे तो. ही चार नंबर आहे.
हा चार नंबर म्हणजे काय?
चार नंबर बी छोटी येते पण घडायला लागते, भरपूर लागते.
हा भरपूर लागते, जास्त प्रमाणात लागते.
आणि आपली ही लवंग आहे.
लवंग,
हा बनाना मँगो
बनाना मँगो म्हणजे नवीन प्रकार बनाना मँगो.
नवीन प्रकार आलाय, आत्ताच आलाय.
मला एका बघ, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. आता तू एवढा नर्सरीत काम करतोस, हे बनाना मँगो वगैरे नवीन नवीन प्रकार, नवीन नवीन प्रजाती कशी काढली जाते
हे तिकडनं विद्यापीठात नाही आता
विद्यापीठातून? म्हणजे रिसर्च वगैरे करून ते नवीन असं बनवतात आणि तसं तेव्हा काढतात.
अंजीर आहे.
अंजीर,
हे आपलं ऑल स्पायसेस आहे.
ऑल स्पायसेस म्हणजे स्पायसेस स्पायसेस असतं का ते?
पाच पाच फळांचं मिश्रण असतं.
Okay okay.
ॲपल बोर आहे.
ॲपल बोरा.
मोठा असतो बघ, हिरवा आहे एवढा.
हा हा तो बोर रे, एवढं मोठा असतो तो एकदम ॲपल बोरा.
हा ॲपल जाम आहे.
हा हा तुला याचा फायदा होणार आहे.
माझ्या कोकम मोठा होता तो संपलाय. हा शंभरवाला आहे.
पण काय पण म्हण, आपल्याला पण हे कामाला यायला पाहिजे.
हा किती?
हे केसरची आहे.
तिथं अशा दोन फुल होत्या, ते संपल्या आता.
हा कसं आहे मित्रांनो, चार पाच महिने आपण पण जरी राहिलो ना तरी आपल्याला पूर्ण झाडांचं जरी ज्ञान झालं तरी भरपूर आहे. आपण पण करूया एक दिवस, एक दिवस नाही, आपण पण एक महिना येऊया. हे काय खायचं कठीण बा नीच लसूण लिली.
हम्म.
बघता मित्रांनो काय दिसलंय मला. गोवाची पण सुट्टी झाली आणि आपण अशा तऱ्हे दोन गुलाब आणि एक शोचं झाड घेतलेलं आहे, मस्तपैकी वालं अशा प्रकारे घेतलेलं आहे. आणि चला तर युवाने दाखवलं आपल्याला, thank you वा. चला तर तर मित्रांनो आता इकडे घरी आल्यानंतर आता लगेचच आम्ही मासे पकडायला जातोय. दाखव दाखव पुढे पडलं. हम्म. हम्म. डोकरू पुर. आता आपण कुठे गेलो होतो?
मध्ये बंदरावर काय दोन तीनच भेटले.
मासे नाही ना भेटले, चढणीचे मासे थोडे दोन तीन भेटले. आता बघताय सगळे मुलं चाललेत. प्रणय आहे, त्या पुढे आहे शैलेश, त्या पुढे आहे शुभम. गोपाळवाडीतलं ते धरण. चला तर म्हैशी धुताना कशा मस्तपैकी आंघोळ करतात. अरे अरे डुबकी खाते म्हैस. ते बघा ते बघा ते बघा. चला मासे पकडतात ते बघूया. झिला. अशा तऱ्हेने आम्हाला एकही मासा न सापडल्यामुळे मला तिथे काम करण्यात नाही आला, म्हणून व्हिडिओ इथेच थांबवायचा. तर उद्या भेटू एका अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. चला तर धन्यवाद.